त्यावेळेला 19 पक्षांना बरोबर घेऊन ज्यावेळेला एनडीएनं कारभार केला आणि 5 वर्षांनंतरचं सरकार चाललंय, त्यावेळेला तर काँग्रेस विरोध हाच प्रमुख मुद्दा होता ना, ते कुठे सगळे? म्हणजे तुम्ही समाजवाद्यांनाही त्या काळात समाजवादी विचारसरणीच्याही लोकांना बरोबर घेतलं होतं. इतकंच नाही तर काश्मीरमधलेही काही पक्ष तुमच्याबरोबर होते, फारुख अब्दुल्लांसारखे. मग असे कोणते समविचारी हिंदुत्ववादी 19 पक्ष होते जे एनडीए म्हणून एकत्र आले होते?
ते मुळात त्यावेळी माननीय अटलजींनी जो मिनिमम कॉमन प्रोग्राम बनवला होता की नाही, त्याला जी सहमती होती, कारण त्यावेळी समजा अयोध्येसारख्या विषयाला आता हात लावायचं नाही हे आम्हाला मोठं कॉम्प्रोमाइज होतं त्यावेळी, जे आम्ही स्वीकारलं का, तर काँग्रेससारखं सरकार आलं असं तर देशाचं हित नाही हे आम्हाला माहिती होतं आणि त्यामुळे असे काही कॉम्प्रोमाइजेस BJPने केले, तसेच काही कॉम्प्रोमाइजेस हे मला असं वाटतं की बाकी पक्षांनी केले आणि ती आघाडी त्या त्यावेळी झाली होती. कारण या सगळ्या जे आमचे मित्रपक्ष लढले होते त्यांचं स्थानिक राज्यातलं विरोधक हा काँग्रेस होता, त्यामुळे त्यांना BJP बरोबर NDAचा अलायन्स हा नेहमीच उपयोगी होता.
अगदी चला, पण राष्ट्रीय पातळीवरची बरीच चर्चा केली, पण Vinod Tawade आम्हाला नेहमी महाराष्ट्रात आम्ही त्यांना जवळून बघितलं, गेली 3 दशकं तुम्ही सातत्यानं विद्यार्थी दशेपासून तुम्ही काम करताय आणि आत्ता राष्ट्रीय महासचिव भाजपचे आहे, म्हणजे प्रमोद महाजनानंतर महाराष्ट्राला आलेलं ते तुमच्या माध्यमातून ते पद आहे. तर या पूर्ण प्रक्रियेमध्ये जेव्हा जेव्हा राज्यातल्या राजकारणाची चर्चा होते त्यावेळेला अचानकपणे नाव येतं की पुढचा मुख्यमंत्री Vinod Tawade किंवा Vinod Tawade महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून येणार, तर काय तथ्य म्हणजे इच्छुक आहात तुम्ही?
नाही, मुळात मी तर खूप वेळा स्पष्ट केलं आणि आज पुन्हा निलेशजी तुमच्यासमोर सांगतो की माझ्या डोक्यात ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, आणि हे यासाठी आहे की मी 20 वर्ष महाराष्ट्रात आमदार होतो, 5 वर्ष मंत्री होतो, 9 खात्यांचा मंत्री होतो. त्यामुळे ते जे सगळं महाराष्ट्रात म्हणून जे करायचं ते चांगलं केलं आणि ज्यावेळी मला राष्ट्रीय स्तरावर संधी मिळाली तर इतकं सगळं म्हणजे उत्तर प्रदेशसारखं राज्य पाहणं, बिहारसारखं राज्य पाहणं हा एक वेगळा अनुभव आहे. राजकारणात म्हणजे राजकीय कामामध्ये केवळ मंत्रिपद आणि खासदारकी आणि आमदारकी याच्या पलीकडे सुद्धा जे समाधान असतं ते त्या राष्ट्रीय स्तरावर मला करताना मिळतं आहे. त्यामुळे मी मनापासून सांगतो की मला त्या लेवलला काम करायला आवडतंय. त्यामुळे माझ्या डोक्यात ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र हे पक्कं आहे. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, भाजपच्या 14 नंतर जे रिरायटिंग ऑफ पॉलिटिक्स झालं आहे, जे नाव बातम्यांमध्ये चर्चेत येतं ते होत नाही, काळजी करू नका.